कुणाचाही नाद करा, पण हे वाक्य तुम्ही स्टेटसला बघून बघून थकला असाल. आता कुणी कुणाचा नाद केला आणि कुणाचा नाद पुरा झाला हा सगळा भाग एका बाजूला, पण जगाच्या पाठीवर क्रिकेटचा क कळणारा माणूस एक गोष्ट मान्य करतोय, जसप्रीत बुमराहचा नाद करायचा नाही. होतंय कसं, न्यूझीलंडकडून घरच्या मैदानावर 3-0 माती खाल्ल्यानंतर टीम इंडिया ऑस्ट्रेलियाला गेली, तेही कॅप्टन रोहित शर्मा शिवाय. तिकडे गेल्यावर शुभमन गिलला दुखापत झाली, ऑस्ट्रेलिया तयारीत उतरली, कॅप्टन्सीची माळ पडली जसप्रीत बुमराहच्या गळ्यात. बुमराहनं काय केलं तर बुमराह वाघासारखा भिडला, टीमला सोबत घेऊन भिडला. टीम इंडियानं चौथ्या दिवशी टेस्ट जिंकली. पहिल्या 2 सेशन्समध्ये जी मॅच हातातून गेली असं वाटत होतं तीच मॅच टीम इंडियानं खेचून आणली. कौतुक जयस्वाल आणि कोहलीच्या शतकांचं आहेच, पण हा डाव बुमराहचा होता, हा नाद बुमराहचा होता. कसा तेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पर्थमध्ये टेस्ट क्रिकेट खेळणं अजिबात सोपं नसतंय. पिच हिरवगार असतं, बॉल झपकन अंगावर येतो, बाउन्स तगडा असतो आणि स्पीडच्या बाबतीत तर सुट्टीच नाही. पहिल्या दिवशी या सगळ्या गोष्टींचा एकत्रित फटका टीम इंडियाला बसला. टीम इंडियाचे बॅटर्स 2 पूर्ण सेशन सुद्धा टिकू शकले नाहीत. फक्त 150 रन्सवर टीम इंडियाचा ऑल आउट झाला. मुळात वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलला क्वालिफाय होण्यासाठी ऑस्ट्रेलियात 5 पैकी 4 टेस्ट जिंकणं गरजेचं आहे. त्यात पहिल्याच टेस्टला 150 मध्ये कार्यक्रम आटपल्यानं विषय एंड झाल्यात जमा होता. पण याच टीम इंडियानं दुसऱ्या इनिंगला बोर्डावर 487 रन्स लावले. ऑस्ट्रेलियाला टार्गेट 534 रन्सचं दिलं. चौथ्या दिवशी टेस्ट मॅच जिंकली. आता टार्गेट मोठं होतं म्हणून ऑस्ट्रेलिया चुकली असं म्हणता येतं, पण एक बेसिक रूल असतोय, टेस्ट मॅच जिंकण्यासाठी 20 विकेट्स काढाव्या लागतात. टीम इंडियानं याच गोष्टीवर नाद केला. पहिल्या दिवशी टीम इंडियाचा 150 रन्सवर ऑल आउट झाल्यानंतर बुमराहनं धुव्वा केला. त्यानं पहिला स्पेल मोठा टाकला, पण त्याच स्पेलमध्ये ऑस्ट्रेलिया गणली. मॅक्सविनी, ख्वाजा आणि स्मिथ 10 ओव्हर्सच्या आत आउट झाले होते. स्टीव्ह स्मिथ तर पहिल्या बॉलवर आउट झाला. 150च्या पुढं 150 लावणं सोडा, ऑस्ट्रेलिया पहिल्या दिवशीचा खेळ संपेपर्यंत 7 आउट 67 रन्स अशा स्कोरवर होती. पकड मिळवणं, कमबॅक करणं या गोष्टी टीम इंडियाला जमल्या होत्या. बॉलिंग अटॅकचा लीडर कॅप्टन jasprit bumrah होता. बुमराहनं पहिल्या इनिंगमध्ये ऑस्ट्रेलियाच्या 5 विकेट्स काढल्या, त्यासुद्धा फक्त 18 ओव्हर्स टाकून. हर्षित राणा, मोहम्मद सिराज या नवख्या बॉलर्सनं सुद्धा आपल्याला प्रचंड मोठा अनुभव असल्यासारखे स्पेल टाकले. ऑस्ट्रेलियाला अजिबात सुट्टी दिली नाही. 150वर ऑल आउट झालेल्या टीम इंडियानं ऑस्ट्रेलियाला 150च्या आत गुंडाळलं. त्यात बुमराह प्रत्येक वेळी सेटअप लावत होता. पर्थवर बॉल जास्त बाउन्स होतो, त्यामुळे खूप शॉर्ट ठेवला की हुकचा किंवा अप्पर कटचा धोका, पण बुमराह चुकलाच नाही. 2 आउट स्विंगर टाकल्यावर तिसरा इन स्विंगर यायचा किंवा कटर यायचा. त्यात लाबुशेन तर या ट्रॅपमध्ये पूर्णपणे अडकला होता.
पण बुमराह फक्त आपल्या बॉलिंगच्या जीवावर अवलंबून राहिला नाही. त्यानं ऑस्ट्रेलियाच्या पहिल्या इनिंगमध्ये फिल्डिंग प्रचंड ॲग्रेसिव्ह लावली. एखादी बाउंड्री बसली, एखादा कॅच सुटला, एखादी पार्टनरशिप बिल्ड झाली म्हणून टीम इंडिया लूज व्हायची नाही. फिल्डर्स मागे सरकायचे नाहीत. एक अटॅक फेल गेला की दुसरा त्याच्या डबल ताकदीनं व्हायचा. ऑस्ट्रेलियाकडे अनुभव होता, जिगर होती, पण बुमराच्या नेतृत्वातल्या फास्ट बॉलर्सचं उत्तर नव्हतं. मग आली भारताची बॅटिंग. दुसऱ्या इनिंगला राहुल आणि जयस्वाल टिच्चून उभे राहिले. दिवस संपेपर्यंत टीम इंडियाची एकही विकेट पडली नव्हती. जयस्वाल तर 22 वर्षांचा, पहिल्यांदा ऑस्ट्रेलियामध्ये खेळणारा, पहिल्या इनिंगला 0वर आउट झालेला, पण त्याच जयस्वालनं सेंचुरी केली, 150 रन्स केले. जयस्वालचा घाव ऑस्ट्रेलियन बॉलर्सच्या इगोवर होता. मिशेल स्टार्क सारख्या बॉलरला Jaiswal "It's coming too slow" असं म्हणत होता आणि एखादा 150च्या स्पीडनं आलाच तर किरकोळीत स्टँड्समध्येही घुमवत होता. ऑस्ट्रेलियाला दुसऱ्या इनिंगमध्ये 7 बॉलर्स वापरावे लागले, कारण राहुल आणि जयस्वाल नंतर कोहलीची एंट्री झाली. त्याची शांत असणारी बॅट नेमकी पर्थमध्ये चमकली. कोहलीनं रिस्क न घेता शांतपणे सेंचुरी पूर्ण केली. जयस्वाल, कोहली आणि राहुल या तिघांच्या बॅटिंगमध्ये एक गोष्ट कॉमन होती, पेशन्स. ऑस्ट्रेलियन बॉलर्स चुका करणार याचा अंदाज त्यांना होता आणि घडलंय तसंच. ऑस्ट्रेलियन बॉलर्सला ना लाईन सापडली ना लेंथ. टप्पा मागे ठेवला की थर्ड मॅन आणि फाईन लेगच्या डोक्याला ताप आणि पुढे ठेवला तर जयस्वालचा फ्लिक आणि कोहली राहुलच्या ड्राईव्स. करे तो करे क्या, बोले तो बोले क्या. आता एक गोष्ट मान्य करावी लागते की ऑस्ट्रेलिया प्रचंड चिवट टीम आहे. किती डाऊन वाटत असलेली टीम कमबॅक करू शकते. जेसन गिलेस्पी 200 रन्स मारू शकतो म्हणजे चेष्टा आहे का? असो, ऑस्ट्रेलियाच्या कमबॅकची भीती टीम इंडियाला होतीच. दुसऱ्या इनिंगमध्ये 534 रन्स करायचे असले तरी ऑस्ट्रेलियाकडे 2 दिवस होते आणि 11 गडी. पण तिसऱ्या दिवशी शेवटच्या काही ओव्हर्स खेळताना ऑस्ट्रेलिया पुन्हा फसले, कारण त्यांच्या 3 विकेट्स गेल्या होत्या आणि बोर्डवर रन्स लागले होते 12, फक्त 12. यात सुद्धा पहिल्या ओव्हरमध्ये पहिला धक्का जसप्रीत बुमराहनं दिला होता आणि दिवस संपत आला तेव्हा तिसरा घाव घालणारा सुद्धा बुमराच होता. मग चौथ्या दिवशी बुमराहनं एकच विकेट काढली, पण तीच विकेट मॅच फिरवणारी ठरली. ती विकेट होती ट्रॅव्हिस हेडची. मागच्या वर्षीच्या नोव्हेंबरमध्ये याच ट्रॅव्हिस हेडनं भारताचं वर्ल्ड कप जिंकायचं स्वप्न हिरावलं होतं. पर्थ टेस्टमध्ये सुद्धा हाच हेड टेन्शन देत होता, कारण ऑस्ट्रेलियाच्या एका बाजूनं दनादना विकेट्स पडल्या होत्या, पण दुसरी बाजू मात्र हेडनं लावून धरली होती, ती सुद्धा पूर्ण ताकदीनं. हेडचा स्कोअर 89 रन्सवर होता. तो 100च्या पलीकडे गेला असता तर भारताचा टप्पा फिक्स होता, पण बुमरा आहे तर लोड नाही. एक बॉल शॉर्ट टाकला, हेड क्रीजमध्ये मागे सरकला, पुढचा बॉल थोडासा पुढे आला, हेड मागेच थांबला, पण हुकला. बुमराचा ट्रॅप बसला होता. ट्रॅव्हिस हेड विकेट किपरकडे कॅच देऊन आउट झाला आणि टीम इंडियाला मॅच काढणं सोपं झालं. हे क्रेडिट बुमराचं होतं. पण बुमराचा नाद न करण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे त्याची कॅप्टन्सी. मॅच ऑस्ट्रेलिया विरुद्ध ऑस्ट्रेलियात असल्यानं प्रेशर मोठं होतं, पण बुमराच्या बॉडी लँग्वेजमध्ये ते एकदाही दिसलं नाही. उलट तो कॉन्फिडन्सनं या सगळ्याला सामोरा गेला. त्यानं फोकस आपल्या स्किल्सवर ठेवला. पडिक्कल, जयस्वाल या पहिल्या इनिंगमध्ये फेल केलेल्या प्लेयर्सची पोझिशन बदलली नाही, कमबॅकचा कॉन्फिडन्स कायम ठेवला. याचाच फायदा टीम इंडियाला झाला. दुसऱ्या इनिंगमध्ये कोहलीची सेंचुरी पूर्ण झाल्यावर लगेचच त्याने इनिंग डिक्लेअर केली. ऑस्ट्रेलियाला काही ओव्हर्स खेळण्यासाठी मैदानात उतरावं लागलं आणि विकेट्स वाचवण्याच्या प्रेशरमध्ये 3 गडे टिपले गेले. थोडक्यात कसं आहे, बुमरानं आपण भारी फास्ट बॉलर आहोत, आपण कितीही अवघड सिच्युएशनमध्ये विकेट्स घेऊ शकतो, रन्स न देता विकेट्स काढू शकतो, या गोष्टी पुन्हा दाखवून दिल्या. पण महत्वाचं हे होतं, बुमराच्या डिसिजन्सनं, माइंडसेटनं हे दाखवून दिलं बुमराह कॅप्टन म्हणून किती भारी आहे. बाकी DSP Mohammed सिराजनं सांगितलं आहेच, I am only believe on Jassi bhai because game changer player he is only one guy, Jasprit Bumrah. विषय एंड.